नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
नरेश गायकर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा पण श्रीफळ.
गंगा दसरा, वटपौर्णिमा, दीपामावस्या, नागपंचमी, बैलपोळा म्हणजे पिठोरी, गोकुलाष्टमी, हरतालिका, नंतर ऋषीपंचमी, गणपती, गौरी, घटस्थापना, देवीचा 11 अलंकार, कोजागिरी पौर्णिमा, सत्यनारायण, वसुबारस आणि वसुबारस आणि धनत्रयोदशी एकाच दिवशी.
जर
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
नवरात्र म्हणजे आपले चार चार नवरात्र आहेत.
वल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा
ते चार नवरात्र नवरात्र मकर संक्रांत, महाशिवरात्र, त्याच्यानंतर जयंती आणि होळी. हा होळी हा आपला सण शेवटचा भारतीय संस्कृतीप्रमाणे. आणि मग देवघर देव्हारा, देव्हारामध्ये हे देवाचं अधिष्ठान करतात.
श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनाचं औचित्य साधून श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की. दादा श्री स्वामी समर्थ महाराज. त्याचप्रमाणे माजी नगरसेवक लक्ष्मणकांत पाटील हे सुद्धा इथे आले.
घणसोली गावामध्ये श्री स्वामी समर्थांचं
ब्रह्मपद काय केल्याने होय निर्धार ऐसे एकोणी सत्वर एकी राजा हसले.
प्रगट सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी मंत्रांचा उच्चार चाललेला आहे.
मुखे काही न बोलती वारंवार असे करती पाहून येसी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणी.
घणसोली गावचे लोक भाविकच आहेत.
खातो वेळाचा संन्यासी भुरळ पडली लोकांशी लागले व्यर्थ भक्तीशी याने ढोंग माजविले.
पूर्वीपासून हरिपाठ, काकड आरती, कीर्तन, भजन अशा ह्या परमेश्वराच्या विचाराबरोबर नेहमी प्रवाहित झालेले घणसोली गावचे लोक नेहमीच अध्यात्माचा पुरस्कार करतात आणि आज या ठिकाणी भेट दिल्यानंतर अतिशय आनंद वाटतो.
तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी लोका बोलती असो तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुणी तुमचे अज्ञानी यांचे वाढले ढोंग पूर्ण वेदशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलणी पातले आपल्या स्वस्थानी विकल्प पातला म्हणी स्वामींची तुच्छ मानिती.
त्यांच्या
तुम्हाला आम्ही काय सांगावं?
तू जातेस का? तू जातेस?
धन्यवाद दादा.
ठीक आहे.
तुझ्या कृपेने अंतरी कृपेने निरसो, तुझ्या भजनी चित्त वसो, तुका विषयांची नसो वासना या मनाते.
तेणे सुगम लागी. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी अठाई वार्ता मीपणाची नसेची. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी अठाई वार्ता मीपणाची नसेची. करता आणि करविता. स्वाहा. श्री स्वामी समर्थ स्वाहा. श्री स्वामी समर्थ स्वाहा. श्री स्वामी समर्थ स्वाहा.
स्वाहा. श्री स्वामी समर्थ स्वाहा. श्री स्वामी समर्थ स्वाहा. श्री स्वामी समर्थ स्वाहा. श्री स्वामी समर्थ स्वाहा.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज.
स्वाहा. स्वाहा. दोन्ही डब्याचे दोन दोनच दाणे टाका फक्त. एक ड्रोन लगेच संपला एवढ्या लवकर, अजून पाळ्या बाकीच आहे.
गुढीपाडवा आणि आजचा हा प्रकट स्वामी प्रकट दिन, हे आपल्या कसं काय, म्हणजे गावामध्ये आपल्या कसं साजरा केला जातो?
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक प्रणित दिंडोरी प्रणित त्र्यंबकेश्वर नाशिक या घणसोली विभागाच्या माध्यमातून गेले 14 वर्ष स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र इथे स्थापन करण्यात आलं. प्रत्येक वर्षी आपण स्वामी समर्थ महाराजांची पालखी सोहळा गेल्या 9 वर्षापासून सोहळा करतो. पालखी सोहळा संपन्न करणं म्हणजे ह्याचं उद्दिष्ट असं आहे, या नववर्षाचं चैतन्य म्हणजे नववर्षाची लोकांपर्यंत माहिती मिळावी यासाठी आपण पालखी सोहळा हा संपन्न केलेला आहे. म्हणजे हा संदेश सोहळा म्हणजे या नव्या वर्षाचा संदेश आपल्या भावी नागरिकांना सर्वांना माहिती पडावी म्हणून आपण हा संदेश सोहळा सुरू केलेला आहे. आणि हा रथातून म्हणजे का आणलं जातं, तर स्वामी समर्थ महाराजांचा दुसऱ्या दिवशी प्रगट दिन आहे, म्हणून प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराजांना आपण काही 1 किलोमीटरवरच्या रथामधून स्वामी समर्थांना इथे घेऊन येतो. आणि आज हा प्रगट दिन सोहळा आहे. प्रगट दिन म्हणजे स्वामी समर्थ महाराज हे विश्वाचे पालन करते, ज्यांच्याकडे विश्व आहे अशा महान व्यक्ती म्हटलं तरी चालेल, अशा ह्या परमार्थाकडे असलेले विश्व म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी विश्वाला प्रार्थना केली. आता विश्वातपणे येणे तेणे वाजावे तोषावे तोषून मज द्यावे पसायदान. हे पसायदानाचे महत्त्व ज्ञानेश्वर महाराजांनी विश्वाला प्रार्थना केली, म्हणजे तेच विश्व म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म विश्वाचे पालन करते स्वामी समर्थ महाराज. आणि आजचा सोहळा आमचा हा संपूर्ण टीम सेवेकरांच्या माध्यमातून सकाळी गणेश पूजन, त्यानंतर कळश पूजन, नंतर औदुंबर पूजन, मग स्वामी समर्थ महाराजांचं अभिषेक आणि प्रतिष्ठा पूजन केलं जातं आणि स्थापना केली झाल्यानंतर दिवसभरामध्ये सकाळी भूपाळी आरती, त्यानंतर 10:30ची नैवेद्य आरती आणि नैवेद्याच्या आरतीमध्ये नित्य सुहाकार करून हवनयुक्त केलं जातं. 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप हा हवनयुक्त केलं जातं. सारामृत म्हणजे 21 अध्याय या सारामृताचा हवन युक्त केलं. आणि आतापर्यंत ही मांदी आली म्हणजे ईश्वराचे म्हटलं, ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं, अणुवर भूमंडल भेटो तया भूत. आपण कुठे भेटायचं? तर ईश्वराच्या स्थानावर. या ईश्वराच्या स्थानावर हे आज हजारो संख्येने भाविक इथे जमलेले आहेत आणि हा स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिनाचा आजचा सोहळा संपन्न होत आहे. त्यामुळे आज सर्व भाविकांना आणि आपल्या सर्वांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
इथे मी पाहते की मराठी अस्मिता इथे लावलेले आहेत सणवार वक्तव्य, तर त्यांचं काय वैशिष्ट्य?
मराठी अस्मिता म्हणजे आज भारतीय संस्कारामध्ये असलेल्या संस्कार म्हणजे आपण भारतीय संस्कार म्हटलं जातं. भारतामध्ये सनातन धर्मामध्ये जी भारतीय याची पहिली गुढी उभारली जाते म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या माध्यमातून आपण हे नवचैतन्य निर्माण केलं. तर लोकांना, नागरिकांना कळावं हे काय आहे नक्की, म्हणजे आपण येणारे सणव्रत वैकल्य आपल्यापर्यंत पोहोचावं म्हणून हे संपूर्ण सणव्रत वैकल्याची मांडणी केलेली आहे. सुरुवात जी आपल्या नव्या वर्षाची होती ती गुढीपाडव्यापासून आणि शेवट होतो तो होळी पौर्णिमेपर्यंत. या सगळ्या सणांची माहिती व महती आपण लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून आलेले मान्यवर आदरणीय नाईक साहेब, माजी खासदार संजीवजी नाईक साहेब, तसेच माजी महापौर सागर नाईक, विविध नगरसेवक इथे येऊन यांनी हा प्रदर्शन जो केलेला आहे, म्हणजे हे जे मांडलेली जे आपली नवी संस्काराची आपली संस्कृती ही त्यांना जतन केलेलं आहे. आणि त्यांनी पाहिल्यानंतर त्याच्यावर सुद्धा त्यांनी सांगितलं का ही जतन आपण कायमस्वरूपी ठेवली पाहिजे, कारण आपली ही संस्कृती आहे. संस्कृती टिकली तर देश टिकेल, देश टिकला भारत टिकेल आणि आपण टिकवत नाही तर ह्याच पद्धतीनं आपली संस्कार जर बुडवलं, बंद केलं तर पुढच्या पिढीला समजणार नाही नक्की कोणते सण कधी येणार आहेत आणि ते समजलं नाही तर आपली पिढी कुठेतरी वाईट मार्गाला जाण्याची शक्यता होईल. म्हणून ह्या भारतीय संस्कारातून सनातन धर्माचं हे संपूर्ण विश्लेषण आपण इथे केलेलं आहे, ते मांदियालयामध्ये आपण आणले. धन्यवाद.